नमस्कार. आता कोर्टामध्ये जसं ठरलेलं असतं सारंग आणि ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे ऐश्वर्या तसं करत नाही. ऐश्वर्या सगळं उलटच करते. कोर्टामध्ये नानांचं रेकॉर्डिंग दाखवून नानांनाच अडकवते. आता मात्र ते सारंगला आवडत नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय करतायत? आमचं काय ठरलं होतं आणि ऐश्वर्या काय करतायत? नानांना का अडकवता आहेत? यांना घरात यायचं आहे ना, मग यांना सयाजी विखे पाटलाच्या विरोधात जावंच लागेल. मग यांनी हे नानांचं रेकॉर्डिंग का ऐकवलं? हे काही सारंगला समजत नसतं. सारंग ऐश्वर्याला खाणाखुणा करत असतो, पण ऐश्वर्या त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. आता सारंगला राग येतो. आता जज साहेब सांगतात की जोपर्यंत नानांचा किडनॅपर कोण आहे, हा सौमित्र आहे का, याचे पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत ही केस पुढील तारखेला भरवण्यात येईल असं बोलतात आणि निघून जातात. त्यानंतर सारंग हा ऐश्वर्याच्या जवळ येतो आणि त्याच्या तिच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, काय केलं ते तुम्ही? आपलं काय ठरलं होतं आणि तुम्ही काय केलं? तुम्ही सौमित्र दादाला का अडकवायला निघालात? अहो उलट गेम खेळलात तुम्ही. तुम्हाला काय वाटलं, मी मूर्ख वाटलो का? आपलं काय ठरलं होतं? सयाजी विखे पाटलांच्या विरोधात बोलून तुम्ही घरात येणार होतात. आता तुम्ही काय केलं हे? ती म्हणते, ऐकून घ्या सारंग, माझं ऐकून घ्या. सारंग काही ऐकायला तयार नसतो. आता जानकी ऐश्वर्याच्या जवळ येते आणि म्हणते, ऐश्वर्या तुला काय वाटलं, तुम्ही आणि तू आणि सारंग भाऊजी एक एकच एकाच टीममध्ये आहात. सारंग भाऊजींनी तुला सगळं मुद्दाम मुद्दाम बाहेर काढलं. तुमचा हा प्लॅन होता, प्लॅनप्रमाणे त्यांनी तुला बाहेर काढलं. त्यांना तुला परत घरात आणायचं आहे. ते कधी तुला सोडणारच नाहीत आणि तुझा खरा चेहरा त्यांच्यासमोर जरी आला ना तरी ते सोडणार नाहीत, कारण त्यांनी खरं प्रेम केलं आहे तुझ्यावर आणि तू त्यांचा वापर करतेस. त्यांचे डोळे कधी उघडणारच नाही. पण एक ना एक दिवस लक्षात ठेव, तुझा खरा चेहरा मी त्यांच्यासमोर आणेन आणि तेव्हा त्यांना पश्चाताप करायची वेळ येणार आहे. आता मला कळलं की तुमचं हा सगळं नाटक चालू होतं. तुला घराबाहेर काढणं हा नाटकाचाच एक भाग होता, हे आता मला चांगलंच कळून चुकलेलं आहे. त्यामुळे तू कितीही नाटकं कर, पण मी तुला घरात घेणार नाही. तू कुणाच्याही विरोधात जा, कुणाच्याही विरोधात पुरावे दाखव, पण मी तुला आता घरात घेणार नाही. आता सारंग घरात येतो. सारंग घरात येतो. फक्त आता सारंग आणि ऐश्वर्याचा हा प्लॅन असतो हे जानकीला कळलेलं असतं. जानकीने कुणालाच सांगितलेलं नसतं. जानकी आता एकटीच पुरावे शोधण्याचा प्रयत्न करत असते. आता ऋषिकेश सारंगला म्हणतो, सारंग बघितलंस ना तुझ्या बायकोने काय केलं कोर्टामध्ये? जानकीने रेकॉर्डिंग दाखवलं तर तिने खोटं रेकॉर्डिंग दाखवलं. नाना बोलले की सौमित्रच बॉस आहे म्हणून, असं नाना कधीच बोलले नाहीत. तेव्हा सारंग म्हणतो, हो ना, म्हणूनच मला त्यांचा राग आला, म्हणूनच मी त्यांच्या थोबाडीत वाजवली. तेव्हा आता सारंग असं म्हणतात, सौमित्र म्हणतो, खरंच ही ती बाई ना खूप खूप लबाडबाई आहे. आता तिने गेम फिरवला आहे. तिने आता मला अडकवलं आहे. तेव्हा अवंतिका म्हणते, सौमी घाबरू नकोस, मी आहे ना, मी सोडणार नाही तिला. आपण सगळे पुरावे गोळा करू आणि तिला आणि तिच्या बापालाच खडी फोडायला पाठवू. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.